इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू झाल्यानंतर इराण हमासच्या पाठीशी उभं राहिलं. हेजबोलाला सुद्धा तेच सपोर्ट करतायत आणि हौती बंडखोरांना सुद्धा या इराणचंच पाठबळ आहे. इराणकडून स्ट्रॉंग सपोर्ट मिळत असलेल्या या सर्व बंडखोर गटांनी इस्रायल आणि अमेरिका यांना जाहीरपणे आव्हान दिल्यानं इराण परत एकदा चर्चेमध्ये आला होता. पण या चर्चेने जोर तेव्हा पकडला ज्यावेळेस इराणने पाकिस्तानमधील भूभागावरती मिसाईलने अटॅक केला आणि नंतर पाकिस्तानने इराणवरती. या सर्व घडामोडींमध्ये हौती बंडखोर मागे पडलेले आहेत, हमास मागे पडलेला आहे, हेजबोल्ला मागे पडलेला आहे आणि पाकिस्तान सुद्धा मागे पडलेला आहे आणि सर्वाधिक चर्चा होतीये ती म्हणजे इराणचीच. एकेकाळी अमेरिकेचा मित्र असलेला हा देश आज अमेरिकेला कट्टर शत्रू मानतो आणि ज्यांचा अमेरिकेला विरोध आहे त्या सर्व देशांना स्वतःचा मित्र मानतो. आज आपण या इराणचा आधुनिक काळातला इतिहास जाणून घेणार आहोत आणि एकेकाळी मॉडर्न विचारांचा असलेला इराण 1979 नंतर कसा बदलला, कसा कट्टर होत गेला हे सुद्धा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुण राज जाधव बोल व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इराण ज्याला पर्शिया म्हणलं जायचं आज इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराण असा आहे. 7व्या शतकात अरबांनी हा भाग जिंकून घेतला आणि त्याचं इस्लामायझेशन झालं आणि तेव्हापासून इस्लामिक कल्चरचं सेंटर इराण हाच राहिलेला आपल्याला दिसून येतो. 18व्या शतकामध्ये नादर शहाच्या काळामध्ये इराणची मिलिटरी ही जगातील सर्वात प्रबळ अशी मिलिटरी होती. रशियन एम्पायरसोबत दीर्घकाळ त्यांचा संघर्ष चालला आणि त्याच्यामध्ये या इराणने फार मोठा भूभाग गमावला. अझरबैजान, जॉर्जिया आणि अर्मेनिया हा एकेकाळी इराण साम्राज्याचा भाग होता. रशियासोबतच्या संघर्षानं पर्शिया इराण कमजोर झाला आणि मग तो रशिया आणि ब्रिटन यांच्यातील ग्रेट गेमचा सुद्धा बळी पडला. तरी सुद्धा एक महत्त्वाची बाब अशी आहे की 1905 मध्ये इराणमध्ये कॉन्स्टिट्यूशनल रेव्होल्युशन झाली आणि त्यांची फर्स्ट इराणियन कॉन्स्टिट्यूशन आणि फर्स्ट नॅशनल पार्लमेंट ही 1906 मध्ये स्थापित झाली. इराणच्या तेव्हाच्या राज्यघटनेने तिथल्या ख्रिश्चन, ज्यू आणि झोराष्ट्रियन यांना ऑफिशियल रेकग्निशन सुद्धा दिलं होतं. इतका हा देश लिबरल होता, तितकी त्यांची घटना लिबरल होती. पहिल्या महायुद्धामध्ये न्यूट्रल असलेल्या इराणने त्यावेळेस कुणालाही सपोर्ट करण्यास नकार दिला आणि मग त्याच्यानंतर ऑटोमन एम्पायर, रशियन आणि ब्रिटिश या सर्वांनी या इराणचे हाल केले. 1921 पर्यंत हे असंच सुरू राहिलं, ज्याच्यामध्ये जवळपास 20 लाख इराणियन नागरिकांचा मृत्यू झाला. इराणमध्ये काजार डायनॅस्टी होती आणि त्यांचा हा 100 वर्षाचा जो काही काळ होता त्यांच्या डायनॅस्टीचा, हा इराणमधला सर्वाधिक अनागोंदीचा काळ होता. त्यांची सत्ता उलथून टाकली रजा शहा यांनी आणि तो स्वतः 1925 मध्ये इराणचा मोनार्क झाला. आता इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांनी रजा शहाला त्यांच्या देशातले जे जर्मन नागरिक आहेत या सगळ्यांना हाकलून देण्याच्या सूचना दिल्या होत्या, ज्याला या रजा शहा यांनी नकार दिला आणि मग त्याच्यानंतर ब्रिटिश आणि रशियन या दोघांनीही इराणवरती हल्ला केला.
उद्देश होता तो USSRची जी सप्लाय चेन आहे ती सिक्युअर करणे आणि ऑइल फील्ड सुद्धा वाचवणे. याच्यानंतर मात्र म्हणजे हा हल्ला झाल्यानंतर या रजा शहा यांनी तिथे लगेच शरणागती पत्करली आणि नंतरच्या काळामध्ये ब्रिटिशांना आणि अमेरिकनांना मोठ्या प्रमाणात मदत केली. त्याचं फळ त्यांना असं मिळालं की स्टॅलिन, रुझवेल्ट आणि चर्चिल यांनी दुसरं महायुद्ध संपल्यानंतर इराणला बाउंड्री आणि स्वातंत्र्य याचं आश्वासन दिलं. पण दुर्दैवानं नंतरच्या काळामध्ये रशिया आणि अमेरिका यांच्यातील शीत युद्धामध्ये इराणचा बळी गेला. इराणमध्ये अँग्लो इराणियन ऑइल कंपन्या होत्या ज्यांचं 1951 मध्ये नॅशनलायझेशन केलं गेलं. आता हे नॅशनलायझेशन केलं कोणी? पंतप्रधानांनी, त्यांच्या इथल्या मोनार्कला कोणत्याही पद्धतीने विश्वासात न घेता. याच्यामुळं पंतप्रधानांची लोकप्रियता वाढली आणि तिथल्या लोकांनी त्यांच्या मोनार्क विरोधात हालचाली सुरू केल्या, ज्याच्यामुळं शहा यांनी नंतरच्या काळामध्ये त्यांची हुकुमशाही या देशावरती लादली. आता याच काळात शहा अर्थात इराणमध्ये आणि पाश्चात्य देशांमधले संबंध जे आहेत ते वाढत गेलेले आपल्याला दिसून येतात. त्यातल्या त्यात अमेरिकेबरोबर त्यांचे संबंध अधिक दृढ होते. इथे ऑइलमुळे मोठ्या प्रमाणामध्ये पैसा आला आणि शहाने इराणला मॉडर्नाइज करण्याचा प्रयत्न केला, सेक्युलर ठेवण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला. त्यांची इथं याच काळात व्हाईट रिव्होल्युशन झाली असं म्हणतात. आता ही व्हाईट रिव्होल्युशन काय होती, तर इराणची एक्सप्लोजिव्ह इकॉनॉमिक ग्रोथ झाली, वेगाने तिथे शहरीकरण झालं आणि फॉरेन करन्सीच्या फ्लडिंगमुळं तिथं झालं काय, तर महागाई सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आणि पैसा ज्या प्रमाणात येतो त्याच प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुद्धा वाढतो. इराण सुद्धा काही त्याला अपवाद ठरला नाही, इथे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढला आणि एक वेळ असं आलं की महागाई जी आहे ती 2 डिजिटपर्यंत पोहोचली, डबल डिजिट झाली, मोठ्या प्रमाणामध्ये मंदी आली आणि मग तिथल्या तरुणांचे रोजगार सुद्धा गेले. 70च्या दशकामध्ये इराणमध्ये जे काही मोठ्या प्रमाणात मोठ्या वेगाने शहरीकरण झालं होतं, ज्याच्यामुळे ग्रामीण भागातला इराणियन युवक जो शहराकडे आलेला होता त्यांना रोजगार मिळेनासा झाल्यानंतर त्यांनी शहाला विरोध करायला सुरुवात केली. 1975-76 पासून सुरू झालेल्या या निदर्शनांचं नेतृत्व केलं ते म्हणजे राहुल खोमेनी यांनी, जे की कट्टर इस्लामवादाचे पुरस्कर्ते होते आणि अमेरिकेचे तर ते कट्टर विरोधक होते. शाह पळून गेले आणि मग खोमेनी यांची सत्ता आली या इराणमध्ये आणि या गरमागरमीत इराण ऑफिशियली इस्लामिक रिपब्लिक झाला आणि याच काळात तो अमेरिकन जी काही एकूण घटना घडली होती अमेरिकन एम्बसी संदर्भात, त्या संदर्भातला पिक्चर सुद्धा आलेला आहे, त्यांचा तो विरोधक बनलेला दिसून येते. खोमेनी सत्तेत आल्यानंतर 1980 मध्ये इराणमध्ये कल्चरल रिव्होल्युशन सुरू झालं. कल्चरल रिव्होल्युशन म्हणजे काय, तर युनिव्हर्सिटीज ज्या आहेत त्यांचं इस्लामायझेशन वेगानं करण्याची प्रक्रिया तिथं सुरू झाली. ज्यांनी याला नकार दिला, म्हणजे ज्या युनिव्हर्सिटीजनी या इस्लामायझेशनला नकार दिला त्या युनिव्हर्सिटी त्यांनी ताबडतोब बंद सुद्धा केलेल्या होत्या.
तेव्हापासून आजपर्यंत या देशामध्ये कट्टर इस्लामचाच पुरस्कार केला जातो आणि हा देश जो आहे तो शिया मुस्लिम बहुल आहे. 1979 नंतर इराणचे फॉरेन रिलेशन्स हे दोन मुद्द्यांभोवती फिरलेले आपल्याला दिसून येतात. ते म्हणजे आपल्या रिजनमध्ये इतर कोणत्याही तिसऱ्या पार्टीचा इन्फ्लुएन्स असता कामा नये आणि दुसरं म्हणजे डेव्हलपिंग जे देश आहेत यासोबतच जे देश अलिप्त आहेत त्यांच्यासोबतचे कॉन्टॅक्ट्स अधिकाधिक डेव्हलप करायचे. अजून एक मुद्दा असा आहे की जेरुसलेम हे मुस्लिमांसाठी इम्पॉर्टंट आहे म्हणून पॅलेस्टाईनला ते सपोर्ट करतात आणि इस्रायलला विरोध करतात. Iran's 1979 constitution affirm its duty to export the Iranian revolution to assist the displaced around the world. म्हणजे जगभर जे कोणी विस्थापित आहेत त्यांना सपोर्ट करण्याचा ते प्रयत्न करतात आणि तसं त्यांच्या घटनेमध्येच दिलेलं आहे 1979च्या रिव्होल्युशन नंतरच्या घटनेमध्ये. इराणला सुद्धा टर्कीसारखं स्वतःचं जुनं साम्राज्य जे आहे ते परत आणायचे, जुने सोनेरी दिवस त्यांना परत आणायचे आहेत आणि या एकूण रिजनमध्ये सुद्धा त्यांना सर्वांना लीड करायचे. युनायटेड नेशन्समधील 99 देशांसोबत त्यांचे डिप्लोमॅटिक रिलेशन्स आहेत. अमेरिका आणि इस्रायल सोडून बाकी सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत. US संबंधी तुम्हाला एक फॅक्ट सांगतो. इराण आणि US संबंधी 1957मध्ये इराणच्या न्यूक्लिअर प्रोग्रामसाठी अमेरिकेनेच न्यूक्लिअर रिॲक्टर दिला होता, न्यूक्लिअर फ्युएल सुद्धा दिलेलं होतं आणि एनरिच्ड युरेनियम सुद्धा, ज्याला समृद्ध युरेनियम म्हणतात, ते सुद्धा अमेरिकेनेच दिलेलं होतं. गोष्टी बदलल्या केव्हा? जेव्हा खोमेनी यांचा उदय झाला 1979मध्ये, त्याच्यानंतर सेक्युलर देशाचं इस्लामायझेशन झाल्यानंतर गोष्टी बदलल्यात. खोमेनी यांचा मोनार्कीला 100% विरोध आहे, कारण की the concept of monarchy totally contradicts Islam असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच अरब देश आणि इराण यांचं खास असं काही नातं नाहीये, उलट इराण आणि अरब देश यांच्यामध्ये वितुष्टच असल्याचं आपल्याला दिसून येतं. खोमेनी सपोर्ट करतात कोणाला? तर मुस्तजफीनला, म्हणजे जे अत्याचारग्रस्त आहेत त्यांना ते सपोर्ट करतात आणि विरोध करतात मुस्तकबरीन यांना, म्हणजे जे ॲरोगंट आहेत त्यांना. म्हणजेच अरब देशांचे राजे ॲरोगंट आहेत आणि ते मुस्तकबरीन आहेत असं खोमेनी यांचं म्हणणं आहे. खोमेनी यांच्यानुसार ते मुस्लिम वर्ल्डमध्ये इराणियन रिव्होल्युशन आणू इच्छितात, त्या ठिकाणची मोनार्की जी आहे, तिथली राजेशाही जी आहे ती उलथवून टाकू इच्छितात. शिया मुस्लिम जगभरातले कॉन्सन्ट्रेट झालेले आपल्याला दिसतात ते म्हणजे इराणमध्ये, आणि तिथं शरीयत कायदा सुद्धा लागू आहे जो की कट्टर इस्लामचं समर्थन करताना आपल्याला दिसून येतोय. अमेरिकेला विरोध कशासाठी आहे? कारण की त्यांनी तेव्हा त्यावेळेसच्या शहाला सपोर्ट केला. इस्रायलला विरोध कशासाठी आहे? तर जेरुसलेमशी संबंधित विषय आहे आणि इस्रायल आणि अमेरिका हे दोन्हीही मित्र आहेत म्हणून त्यांना विरोध आहे. हौतीला सपोर्ट का करायचा आहे? कारण की या हौती बंडखोरांना रिव्होल्युशन करायची आहे. आणि अरब देशांना विरोध का करायचा आहे? तर तिथे राजेशाही आहे म्हणून. असं हे एकूण इराणचं धोरण आहे. आता बघा, मजेशीर बाब अशी आहे की इतर देशातील अत्याचारग्रस्तांनी इराणियन रिव्होल्युशनचा आदर्श घ्यावा म्हणणारे खोमेनी बलुचिस्तानमधील अत्याचारग्रस्तांवरती हल्ला करताना आपल्याला दिसत आहेत. आजवरचा इतिहास इथे सुद्धा कंटिन्यू झालेला आपल्याला दिसतोय. म्हणजे कसं, क्रांती केल्यानंतर क्रांती का केली, त्यामागचा विचार काय होता, त्यामागचा उद्देश काय होता, हे सर्व काही मागे पडतं आणि सत्ता उपभोगणं हा एकमेव उद्देश तेवढा समोर राहतो. आणि याचंच इराण आणि इराणची एकूण स्टोरी उत्तम उदाहरण असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.